नऊ मे दहा मेच्या मध्यरात्री साधारण अडीच वाजता एका पुरुषाच्या जोरदार किंचाळण्याच्या आवाजाने सगळ्या त्या रस्त्यावरच्या घरातल्यांना जाग आली.
हं.
आणि जेव्हा त्यांनी घराच्या बाहेर पडून बघितलं तेव्हा त्यांना दिसलं की दीपक अहलुवालिया जो त्यांचा नेबर आहे तो त्याच्या घराचं दार उघडून बाहेर धावत आलेला आहे, त्याच्या अंगाने पेट घेतलेला आहे आणि तो जोरदार किंचाळतोय, त्याचं शरीर जळतंय, तो मरायला टेकलेला आहे आणि तरीही वाचवा वाचवा ओरडण्याच्या ऐवजी तो ओरडतोय, मी तुझा जीव घेईन.
बापरे! वियर्ड.
लोक हळूहळू काहीतरी करून ती आग विझवतात, मग फायर ब्रिगेड, ॲम्ब्युलन्स ह्या सगळ्यांना बोलवलं जातं. हे सगळं आजूबाजूला घडत असताना त्याच घराच्या खिडकीतनं एक बाई आणि तिची दोन लहान मुलं हा सगळा घटनाक्रम शून्य नजरेने सुन्न होऊन बघत असतात. आणि ती बाई असते त्या जळणाऱ्या माणसाची बायको Kiranjit Ahluwalia. एकोणीसशे पंचावन्न सालची गोष्ट आहे. आता आपण थोडं फ्लॅशबॅकमध्ये जाऊया.
हं.
एकोणीसशे पंचावन्न साली भारतातल्याच पंजाबमध्ये एक चक्कालाल नावाचं गाव आहे.
काय चक्कालाल.
चक्कालाल आ, खूप छोटंसं गाव आहे. म्हणजे लास्ट जो सेन्सस झाला दोन हजार अकरा, त्या सेन्ससप्रमाणे त्या गावात फक्त एकशे शहात्तरच घरं आहेत. इतकं छोटं, म्हणजे त्यात तू इमॅजिन कर की पूर्वी जे एकोणीसशे पंचावन्न साली ते अजून किती छोटं असेल आणि क्लोज निट कम्युनिटी म्हणतात तसं.
म्हणजे आजकालच्या एका छोट्या गेटेड कम्युनिटीमध्ये याच्यापेक्षा जास्त फ्लॅट्स असतात.
ॲब्सोल्युटली. आणि त्यामुळे जे ज्या प्रकारचं वातावरण तू अगदी म्हणालस तसं गेटेड कम्युनिटीमध्ये की सगळ्यांचं सगळ्यांच्या आयुष्यावर काहीतरी से असतो, अशा पद्धतीचं वातावरण. त्यातच किरणजीतचा जन्म झाला आणि तिच्या आईवडिलांना नऊ टोटल मुलं होती आणि त्या नऊ मुलांमधली सगळ्यात लहान किरणजीत.
हं. किरणजीत.
आणि म्हणजे नॅचरली त्यामुळे जसं लाडाकोडात आयुष्य सुरू होणार तसंच तिचं सुरू होतं अंटील तिचा सोळाव्या वाढदिवसापर्यंत.
हं.
ती जेव्हा सोळा वर्षाची होती तेव्हा तिचे आई आणि वडील दोघंही एक एकदम त्यांचं दोघांचं निधन झालं. आणि त्यामुळे नॅचरली ती अनाथ जरी झाली असली तरी तिचे जे मोठे भावंड होती त्यांनी तिला अगदी आपल्या पोटच्या पोरीप्रमाणे सांभाळलं कारण आणि त्यामुळे तिने बेसिक तिचं शिक्षण पूर्ण केलं.
मोठं कुटुंब आहे.
तेव्हा तिला असं जाणवलं की आता हळूहळू आपल्या सगळ्या जे गावकरी आहेत त्यांचं आपल्यावर प्रेशर सुरू होतं आहे लग्न करण्यासाठी अठराव्या वर्षीच. आणि त्यामुळे तिचा एक मोठा भाऊ जो कॅनडाला शिकत होता त्याच्याकडे ती निघून गेली पुढच्या शिक्षणासाठी, सो that तिला शिकता येईल, तिच्या पायावर उभं राहता येईल आणि मुख्य म्हणजे इतक्या लवकर लग्न करायला लागणार नाही.
हं.
तिने तिकडे बी ए केलं आणि लॉचंही शिक्षण ती घ्यायला लागली.
ती साधारण बावीस तेवीस वर्षाची असताना मात्र तिच्या इकडे पंजाबमध्ये असलेल्या भावा आणि वहिनीने ठरवलं की आता बास झालं, बावीस is इनफ, आता मात्र लग्न करायलाच हवं.
आता लग्न करून टाका. हं.
आणि तिने नंतर पण एक दोन इंटरव्ह्यूजमध्ये दिले की आता तिला वाटलं की आता माझं फ्रीडम संपलं.
संपलं.
आणि याच नैराश्यामध्ये तिला तिचा जो होणारा पार्टनर आहे तो जो लंडनमध्ये राहत होता त्यांनी कॅनडामध्ये जाऊन भेटायची तयारी दाखवली. सो कॅनडाला त्यांची पहिली भेट झाली आणि हा माणूस होता दीपक अहलुवालिया. आणि लव्ह ॲट फर्स्ट साईट वगैरे एवढं रोमॅन्टिसाइज मी नाही करणार, पण पहिल्यांदाच बघताना जर तिला काही जाणवलं असेल की तो किती जास्त गुड लुकिंग होता आणि he was a rather handsome man असं ती म्हणाली.
हं.
आणि एकोणीसशे एकोणऐंशी साली त्या दोघांचं लग्न झालं. सो असं म्हणून तिने लग्न केलं, पण तिची जी परिकथा ज्या काही तिच्या डोक्यात होत्या ते फार काळ टिकल्या नाहीत. म्हणजे फार काळ म्हणजे तरी किती, तर ते कॅनडाहून लग्न करून इंग्लंडला आले आणि त्यांची जी लग्नाची पहिली रात्र होती त्याच रात्री तिची सगळी स्वप्न धुळीला मिळाल्यासारखी झाली.
हं, हं.
कारण छोट्याशा काहीतरी घटनेवरून तिने आपला जो कालपर्यंत लविंग वाटणारा नवरा होता, जो आपलं आयुष्य ज्याच्याबरोबर फुलवणार होतो, त्याला एका अक्षरशः राक्षसामध्ये कन्वर्ट होताना बघितलं.
हं. बापरे!
रागामुळे, तो आक्रस्ताळेपणामुळे तिच्यावर ओरडायला लागला आणि एकतर तो उंच होता तिच्यावर, त्यामुळे तो खूपच जास्त असा ह्यूज किंवा त्याच्यावर तिला दमदाटी होईल असा त्याचा प्रेझेन्स तिला वाटत होता.
ह्यूज.
पण तिच्या पुढे जे काही तिच्याबरोबर घडणार होतं ह्या त्या मनाने पहिल्या रात्री तिच्यावर तो खेकसणं किंवा डाफरणं हे काहीच नव्हतं असं म्हणायला लागेल.
पूर्ण रोल चेंजच झाला एकदम डायरेक्टली.
येस. आणि युजली आपण अशा केसेसमध्ये बघतो की हे ग्रॅज्युअल शिफ्ट असते, की आधी थोडी मायक्रो अग्रेशन्स म्हणतात तसं असतं, पण हे एक स्विच बदलल्यासारखं एका क्षणामध्ये त्याच्यातला बदल झाला, ॲज if मुखवटा होता तो असा लगेच.
हं, हं. हं. हां, एक्झॅक्टली. कालपर्यंत जे बघितलं ती एक वेगळी व्यक्ती होती. ही एक वेगळी व्यक्ती आहे.
येस. लग्नाच्या जवळजवळ एका वर्षातच तिला कळून चुकलेलं की ह्याच्याबरोबर आपल्याला सुखाचा संसार कधीच करता येणार नाही. कारण लंडनमध्ये इतके वर्ष राहूनही त्याला माहिती असूनही की तिचं शिक्षण कॅनडामध्ये झालंय, त्याला एक आदर्श भारतीय पत्नी हवी होती. तिचं वेस्टर्न वागणं, वेस्टर्न कपडे घालणं, मित्रमैत्रिणी बनवणं ह्या काहीच गोष्टी त्याला आवडत नव्हत्या.
बापरे!
म्हणजे इतकं की लग्नानंतर, म्हणजे एकोणऐंशी साली त्यांचं लग्न झालं, लग्नानंतर हळूहळू एस्केलेशन्स वाढत होते, पण एकोणीसशे एक्क्याऐंशी साली पहिल्यांदा ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाली. याचं कारण असं होतं की त्यांनी एका रागाच्या भरामध्ये जो टेलिफोन असतो तो चार पाच वेळा तिच्या डोक्यात मारून तिला बेशुद्ध केलं, तिच्या इंजुरी मार्क्स होते.
बापरे!
आणि तिला डॉक्टरांकडे ॲडमिट करायला लागलं. डॉक्टरांनी हळूहळू नोट्स घ्यायला सुरुवात केली तिच्या, जसजसे तिच्या व्हिजिट्स रेग्युलर होत गेल्या.
हं. हां.
लग्नानंतर जो नॅचरली सगळ्यांचा अडवाईस, खूप टॉक्सिक अडवाईस आहे, पण जो नॅचरल अडवाईस असतो की एक अगदी त्यांच्याही बाबतीत हेच झालं.
एक मूल होऊ द्यावा.
लग्नाच्या दुस दोन तीन वर्षातच त्यांना बाळ राहिलं, पण दुर्दैवाने हे बाळ कुठच्याही प्रेमसंबंधातून न राहता त्यांनी तिच्यावर केलेल्या बळजबरीमधनं राहिलं.
बापरे!
पण घरचे तरीही खुश होते आणि घरच्या सगळ्यांनी ह्याच संदेश पाठवला की छोटे मोठी भांडणं तर कुठच्याही लग्नात असतात गं, आता मूल झालं, तुम्ही मूल होऊ देताय, आता कसं तो छान जबाबदारीने वागेल, आता शांत होईल आणि आता कसं तुम्ही मुलासाठी जगायला लागाल वगैरे.
आता तो शांत होईल. हं.
पण ह्या प्रकारचंही काहीही झालेलं नाही. इनफॅक्ट तिच्या पोटात ते मूल असतानाही त्यांनी त्याच्या तिच्यावर अत्याचार सुरू ठेवले.
बापरे! आणि त्यांनी तेव्हा कोणतीच पोलीस कंप्लेंट नाही केली, काही, काही नाही केलं.
ह्या पॉईंटपर्यंत तिने कुठचीही पोलीस कंप्लेंट केली नव्हती. गरोदर असतानाच तिने त्याने एकदा रागाच्या भरामध्ये तिला ढकलून दिलं आणि पोटातलं बाळ वाचवण्यासाठी ती खाली पडत असताना तिने आपला हात मध्ये घातला आपलं पोट वाचवण्यासाठी आणि तिचा हात फ्रॅक्चर झाला. त्यासाठी ती गरोदर अवस्थेमध्ये हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाली. ते बरं होतंय ना होतंय तोपर्यंत त्यांनी तिचा हात इतक्या जोरात पिरगळला की तिची बोटं फ्रॅक्चर झाली.
बापरे!
ह्या सगळ्या गोष्टी चालू असताना ती कसंबसं आयुष्य तिचं कंठत होती.
हं.
Now the question may arise, म्हणजे आपण जे for example last time Shoaib इलियासीच्या गोष्टीमध्ये बघितलेलं की त्यांचीही सतत भांडणं होत होती आणि त्या भांडणाचं कारण होतं त्या सोहेब इलियासीचा असलेला एक फॅन.
हं.
पण ह्यांच्या भांडणाची कारणं ही खूप रँडम होती. म्हणजे एकदा असंच त्यांचं भांडण झालेलं असताना तो घर सोडून गेला आणि तिने त्याला पत्र लिहून परत बोलवलं की ये रे बाबा तू प्लीज मला सोडून जाऊ नकोस.
बापरे!
आणि ते पत्र काही काळानंतर पब्लिश झालं आणि त्या पत्रातनं आपल्याला इतक्या इन्साइट्स मिळतात की काय छोट्या छोट्या कारणावरनं भांडणं होऊ शकतील. कारण तिने त्या पत्रात लिहिलेले ह्या या या गोष्टी मी करणार नाही, तू प्लीज परत ये.
काय होत्या त्या गोष्टी?
तर या गोष्टींची यादी अशा प्रकारची आहे की ब्लॅक कॉफी पिणार नाही, न हिरव्या मिरच्या मी जास्त खाणार नाही, मैत्री करणार नाही इतक्या लोकांशी, माझ्या भावाचं लग्न आहे ते मी अटेंड करणार नाही, मी कधी कधी खूप जास्त खाते किंवा कधी कधी कमी खाते तर हे मी नियंत्रित करीन, मी माझं वजन फार कमीही होऊ देणार नाही, फार जास्तीही होऊ देणार नाही, आणि ह्या प्रकारची ह्या सगळ्या गोष्टी मी करीन, तू प्लीज परत ये.
हां? बापरे! हा काय वेडेपणा आहे?
म्हणजे आपल्याला कल्पना येईल की ह्या गोष्टींवरून त्यांची भांडणं होत होती. म्हणजे ब्लॅक कॉफीवरनं, इमॅजिन ब्लॅक कॉफी, हिरवी मिरची खाण्यावरनं.
हे हिरवी मिरची खाणार नाही, लाल मिरची खा, ह्याला काय अर्थ आहे?
तू मगाशी म्हणालास पोलिसांकडे किंवा नाही गेली का, तर तिचा ब्रेकिंग पॉईंट फायनली आला एकोणीसशे त्र्याऐंशी साली.
हं.
एकोणीसशे त्र्याऐंशी साली तिने एक कंप्लेंट केली की मला त्रास होतोय, माझ्या जीवाला धोका आहे. आणि great British Legal system, त्यांनी एक इंजंक्शन ऑर्डर दिली रिस्ट्रेनिंग the accused.
police.
म्हणजे काय मी सांगते, बेसिकली त्यांनी एक इंजंक्शन ऑर्डर दिली असं सांगणारे की हे करू नकोस. हं,
अ? म्हणजे आपल्याकडे जरी पोलिसात बोलून ए केलं तर पुढच्या जेलमध्ये टाकेन.
एक्झॅक्टली. पण जो माणूस इतका व्हायलन्सनी आंधळा झालेला आहे, इतका रागाने आंधळा झालेला आहे, त्याला काय कळणार आहे फक्त नको करूस म्हणणं.
हा झालेला आहे. त्यांनी डबल केलं असेल.
आणि रिस्ट्रेनिंग ऑर्डर जनरली आपण म्हणतो रिस्ट्रेनिंग ऑर्डर तेव्हा असं असतं की या व्यक्तीच्या पाचशे मीटर परिसरात तू दिसू नकोस किंवा असं. या ऑर्डरमध्ये फक्त एवढंच होतं की मारू नकोस बाबा. त्यामुळे नॅचरली त्या ऑर्डरचा काहीही परिणाम त्याच्यावर झाला नाही. इनफॅक्ट त्याचा व्हायलन्स वाढलाच. एकदा तिच्या गळ्यावर त्यांनी चाकू धरला, उकळता चहा तिच्या तोंडावर ओतला. ह्या सगळ्या गोष्टी परत त्यांनी चालू केल्या. ह्यानंतर तिने दुसरी रिस्ट्रेनिंग ऑर्डरसाठी फाईल केलं. दुसऱ्यांदाही त्यांनी सेम ताकीद देऊन त्याला परत पाठवलं. यामध्ये त्यांना तिला दुसऱ्यांदा दिवस गेले. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली ती दुसऱ्यांदा प्रेग्नंट राहिली, पण तरीही अत्याचार थांबतच नव्हते. एक किस्सा अजून पर्टिक्युलर असा अत्याचाराचा की त्याच्या वाढदिवसासाठी तिने खूप पैसे सेव्ह करून, कारण तीही काहीतरी छोटा मोठा जॉब करत होती, तो पोस्टात होता, तीही म्हणजे कदाचित एवढा हाय पेईंग नाही, पण तीही छोटा मोठा जॉब करत होती आणि त्याच्यातनं पैसे साठवून साठवून तिने त्याच्यासाठी एक सोन्याची अंगठी विकत घेतली.
एवढं चालू असताना.
येस, त्याच्या वाढदिवसासाठी खास. आणि किती विकृत असावं की तीच सोन्याची अंगठी घालून तिने त्याने नेक्स्ट टाइम तिला थोबाडीत मारली. आणि त्या अंगठी तिला इतकी जोरात लागली की तिचा एक दात तुटला आणि जबडा म्हणजे जबर जबड्याला मार लागला आणि तिला परत हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला लागलं. इथे तिचा ब्रेकिंग पॉईंट आलेला. काहीतरी कारणाने हे सगळं चालू असताना ते दोघंही भारतात तिच्या गावी गेले आणि तिने शक्य तितक्या लोकांना ओरडून सांगितलं की मी नाही ह्याच्याबरोबर खुश, मला हा अनन्वित अत्याचार माझ्यावर करतोय आणि माझा ब्रेकिंग पॉईंट आलेला आहे, मला हे सहन नाही होतंय. आणि नॅचरली जे एक सुसंस्कृत कोट अनकोट घरामधून जो ॲडव्हाईस
नवऱ्याला सांभाळून घे.
सांभाळून घे, तुला काय हवंय, थांब, आम्ही सगळे मध्यस्थी करतो, त्याला तुझी माफी मागायला लावूया. सो त्यांनी तिची माफी मागितली आणि तिच्याकडनं हीच अपेक्षा होती की आता मोठ्या मनाने तू त्याला माफ कर आणि परत आपल्या घरी सुखाने नांदायला जा.
माफ कर.
असं म्हणून तिच्या गावातल्या लोकांनी, तिच्या घरच्यांनी कोणीही अजिबातच तिला सपोर्ट न करता परत आल्या पावली आपल्या अत्याचारी नवऱ्याबरोबर आणि दोन तान्ह एक दोन तीन वर्षाचा आणि एक अगदी तान्ह्या बाळाबरोबर परत लंडनला पाठवून दिलं. अजूनही अत्याचार आणि हे चालूच होते. आता तिचं मिशन असं होतं की ठीक आहे, तू मला मारतोयस तर मार, पण काहीही करून मला माझ्या मुलांना सुरक्षित ठेवायचं आहे, तुझा अत्याचार त्यांच्यापर्यंत नाही पोचू द्यायचा आहे. पण त्यांच्या लग्नाच्या एक दहा वर्ष जेव्हा झाली, म्हणजे एकोणीसशे एकोणनव्वद साली, तेव्हा मात्र तिचा ब्रेकिंग पॉईंट आला, जेव्हा तिला कळलं की एवढं सगळं सहन करूनही माझ्या नवऱ्यासाठी मी इनफ नाहीच आहे आणि त्याचं बाहेर एका मुलीबरोबर अफेअर चालू आहे.
बापरे!
आणि हे अफेअर लपवून ठेवण्याचाही त्यांनी प्रयत्न केला नव्हता. आणि एवढंच नाही तर तो त्या म्हणजे तिला टोमणेही त्याच्यावरून मारत होता की बघ माझी गर्लफ्रेंड किती तुझ्यापेक्षा तरुण आहे, तुझ्यापेक्षा किती उत्साही आहे, तिला किती रिस्पेक्ट आहे माझ्याबद्दल, ह्या सगळ्या गोष्टी.
काय लेव्हलचा विक्षिप्त माणूस आहे हा.
आणि एवढंही नाही तर त्याच्या गर्लफ्रेंडवर उधळण्यासाठी तो आता हिच्याकडनं पैसेही मागायला लागला. जेव्हा तिच्याकडे पैसे नसायचे तेव्हा तो तिला तिच्या घरच्यांकडनं किंवा नातेवाईकांकडनं पैसे उसने आणायला सांगायचा. असंच त्यांच्यात एक जोरात टोकाचं भांडण झालं, ते म्हणजे नऊ मेला रात्री दहा सव्वा दहाला, जेव्हा तो दिवसभर त्याच्या गर्लफ्रेंडसोबत फिरून रात्री घरी आला आणि जेवणावरनं तिला परत काहीतरी बोलू लागला आणि मग चिडून आपल्या रूममध्ये गेला, दुसऱ्या दिवसासाठी आपल्या कपड्यांना इस्त्री करायला लागला आणि तिला म्हणाला, उद्या सकाळपर्यंत मला काहीही करून दोनशे पाऊंड दे, नाहीतर मग तुला या घरातनं निघून जायला लागेल. जेव्हा ती आर्ग्यू करायला लागली की अरे तू म्हणजे तुला एकतर लाज पण नाही वाटत आहे, तुझं अफेअर चालू आहे, मग ह्या दोन मुलांना मी घेऊन कुठे जाऊ आणि मुळात दोनशे पाऊंड मी कसे आणून देऊ उद्या सकाळपर्यंत तुला, तेव्हा त्याच्या हातातली जी इस्त्री होती ती इस्त्री तिने त्याने तिच्या चेहऱ्यावर दाबली आणि ती विव्हळत असतानाच तो ॲज if काही झालंच नाही आहे असं म्हणून झोपी गेला.
आई गं!
हळूहळू ती तिच्या बेडवर विव्हळत होती. शारीरिक वेदना तर होतच होत्या, पण मनाला तिच्या जास्त वेदना होत होत्या आणि वेदनेपेक्षा जास्त दुसऱ्या दिवशीची भीती. उद्या जर मी याला दोनशे पाऊंड नाही दिले तर माझ्या जीवाला बरं वाईट होईलच, कदाचित माझ्या मुलांच्याही जीवाला काहीतरी बरं वाईट होईल, या भावनेने ती उठली त्यांच्या गॅरेजमध्ये असलेले एक पेट्रोलची बकेट होती, ती घेतली. किचनमधनं कॉस्टिक सोडा घेतला, एक मेणबत्ती घेतली आणि विमनस्क अवस्थेमध्ये ती तिच्या नवऱ्यापाशी पोहोचली. आधी त्याच्या पायावर पेट्रोल ओतलं. तिच्या मनात एवढंच चालू होतं की आता मला ज्या वेदना होत आहेत त्या वेदनांचा काही अंश वेदना तरी ह्याला व्हायला पाहिजेत. त्याच्या पायावर पेट्रोल टाकण्याचा हेतू असा की तो तिच्या पाठी पळू शकणार नाही आणि त्या भाजल्याच्या वेदनेचा त्याला त्याला सात म्हणजे त्याला कळेल की कसं वाटतं असं म्हणून त्याच्या पायावर पेट्रोल ओतलं, कॉस्टिक सोडा त्याच्यावर घातला आणि मेणबत्ती लावली.
बसू शकणार नाही. आणि मेणबत्ती लावली.
बघता बघता त्याच्या अख्ख्या अंगाने पेट घेतला. तो सैरावैरा पळायला लागला. ही मात्र आपल्या मुलांकडे गेली. त्यांना घेऊन ग्राउंड फ्लोअरला शांतपणे एका कोपऱ्यात जीव मुठीत धरून बसली. आणि हा सुरुवातीला मी जो किस्सा सांगितलेला की तो अख्खं जळतं शरीर घेऊन बाहेर ओरडत ओरडत आला.
ओरडत, ओरडत आला.
पोलीस जेव्हा आलेले तेव्हा त्यांना खूपच विचित्र गोष्टी दिसल्या. फायर ब्रिगेडनी आधी तर त्याला आग विझवायची विझवायचा प्रयत्न केला.
हं.
त्याला ॲम्ब्युलन्समध्ये घालून हॉस्पिटलमध्ये नेलं, जिथे तो दहा दिवस जगला. पण त्याच्या फॉर्टी पर्सेंट बर्न्स होते जे सेप्टिक झालेले आणि त्यामुळे तो तडफडत तडफडत म्हणतात तसा गेला. मुलं आणि ती हे त्यांना खिडकीतनं दिसत होते.
हं.
त्यांनी तिला सांगितलं की तुझं घर कदाचित पेट घेऊ शकेल, तुम्ही बाहेर या. तेव्हा तिने उत्तर दिलं, नाही, I am waiting for my husband to come. त्यांनी घराचं दार उघडायला प्रयत्न केला फायर ब्रिगेडवाल्यांनी, तेव्हा त्यांना एक विचित्र गोष्ट दिसली की ते दार आतून बंद झालेलं, which is a very weird detail. कारण जर तो माणूस आगीच्या लोळामध्ये बाहेर आलाय तर दार हे आतून परत कोणी बंद केलं.
बंद केलं.
त्यांनी दार तोडून आत गेले, त्या तिघांना त्यांनी इव्हॅक्युएट केलं आणि आगीच्या सोर्सपाशी जाऊन पोचले. आणि तेव्हा त्यांना कळलं की युज्युअल ठिकाणी जिथे आग लागते, किचनमध्ये किंवा इलेक्ट्रिकच्या सॉकेटमध्ये वगैरे, तसं नसून आग ही त्याच्या बेडपाशी लागली.
हं.
आणि नॅचरली त्यांचा पहिला संशय आणि शेवटचा संशय किरणजीतवरच गेला आणि तिला अटक झाली.
ते
तो जेव्हा दहा दिवस तडफडत होता तेव्हा त्यांनीही स्टेटमेंट दिलं की तिला मी सांगितलं की मा म्हणजे एकतर माझं अफेअर वगैरे काही नाहीच आहे, पण तिला मी सांगितलं आता डिवोर्स घ्यायचा आहे असं म्हणून तिने चिडून आणि जेलस होऊन हे कृत्य केलेलं आहे.
हां. हं.
त्या बेसिसवर तिच्यावर मर्डर ट्रायल सुरू झाली.
काय भयानक प्रकार आहे हा.
जेव्हा जेव्हा मर्डर ट्रायल सुरू होती तेव्हा तिच्या विरुद्ध प्राय प्रिडॉमिनेंटली तीन मुद्दे होते.
बरं.
पहिला मुद्दा असा होता की जर तिच्या म्हणण्याप्रमाणे सव्वा दहा वाजता त्यांच्यात भांडण झालं असेल तर असं म्हणणं चुकीचं आहे की अडीच वाजता जे तिने जे कृत्य केलं ते ग्रेव आणि सडन प्रोवोकेशनमुळे होतं.
झालं.
ते म्हणजे कूल ऑफ पिरियड असं त्यांनी एक शब्द वापरला की सव्वा दहा ते अडीच हा तिला शांतपणे विचार करून कृत्य करायला मिळालेला वेळ आहे, त्यामुळे हा समजून केलेला गुन्हा आहे, कॉन्शियसली केलेला गुन्हा आहे.
हं. कॉन्शियसली केलेलं. It's not self defence.
Correct.
हे पहिलं त्यांचं स्टेटमेंट होतं. दुसरं त्यांचं अंडरस्टँडिंग असं होतं की it is very weird की कॉस्टिक सोडा घरी आहे, पेट्रोलसुद्धा घरी आहे आणि ह्या दोघांचा वापर करून व्यवस्थित रिझल्ट्स मिळतील हे त्या व्यक्तीला माहिती असेल.
माहिती आहे.
आणि तिसरं त्यांचं विधान असं होतं की तिनेही काही स्वतःला डिफेंड करायचा किंवा मिटिगेटिंग सर्कमस्टन्सेसचा किंवा पोलिसांना पहिले असिस्ट करण्याचा काहीच प्रयत्न वगैरे केला नाही. ह्या तीन ग्राउंड्सवरून तिला ट्रायल कोर्टाने कन्व्हिक्ट केलं गेलं.
हं.
तेव्हाचा जो तिचा डिफेन्स होता त्या डिफेन्सने तिच्यावर दहा वर्ष होणारे अत्याचार, सोशल बॅकग्राऊंड किंवा एक तिची मानसिक अवस्था किंवा तिच्याबरोबर काय झालं असेल ह्या कुठच्याच गोष्टी त्यांनी आर्ग्यू केल्याच नाहीत.
अ, त्या तिचा डिफेन्स लॉयरनी बेसिकली काहीच नाही केलं.
काहीच केलं नाही. त्यांचं फक्त असं होतं की रिझनेबल डाऊट क्रिएट नाही होते एवढाच एक ग्राउंड घेऊन त्यांनी ती केस लढली आणि ते ती केस हारले आणि तिला जेलमध्ये पाठवलं गेलं लाईफ इम्प्रिझनमेंटसाठी.
हं. हं, हारले. आपण त्या तिच्या चेहऱ्यावरती दहा वाजता इस्त्री दाबली गेली हे त्या कोर्टाने बघितलंच नाही.
नाही.
वॉव!
तिच्यावरचे घाव किंवा आधी पण पुढे येते मी, बाकी काय काय गोष्टी कोर्टाने इग्नोर केल्या ते सगळं मी पुढे सांगते.
हं.
पण तिला जेलमध्ये पाठवलं. I think आत्ता नंतर परत तिचा ह्या घटनेनंतर एक तीस एक वर्षांनी इंटरव्ह्यू झाला आणि त्याच्यात ती म्हणाली की जेलमध्ये पहिल्यांदा मला फ्री असल्यासारखं वाटलं,
बापरे! हे
की मी तिकडे पहिल्यांदा मोकळा श्वास घेऊ शकत होते. मी बॅडमिंटन खेळले आणि मी पुस्तक वाचलं, मी बंकमेट्सशी बोलले आणि पहिल्यांदा मला इंडिपेंडंट असल्यासारखं वाटलं. सो तिने तिची फेट ॲक्सेप्ट केलेली. इनफॅक्ट तिनं आधी ज्या यातना भोगल्या त्या मनाने जेल ही खूपच सुखावह गोष्ट तिच्यासाठी होती. पण तिला हे माहिती नव्हतं की बाहेर काय चालू आहे तिच्यासाठी. South Hall Black Sisters Union अशी एक संस्था आहे जी ब्लॅक आणि एशियन कम्युनिटीजचं एक महिलांची सशक्तीकरणासाठीची संस्था आहे. त्यांनी या केसची नोंद घेतली आणि त्यांनी पिटिशन्स आणि अपील्स फाईल करायला सुरुवात केली की एक ग्राउंड असते डिमिनिश्ड कप, थोडं टेक्निकल होईल कदाचित, त्यामुळे तुम्हाला विचार काही कन्फ्युजिंग असेल तर तीन ग्राउंड्स असतात जर तुम्हाला इन्सॅनिटी किंवा तीन डिफेन्सेस साधारणपणे असू शकतात.
हं. हं.
एक म्हणजे सेल्फ डिफेन्स, की तू मला खून मा चाकू मारायला आलास आणि मी तोच चाकू उलटवला.
करता येस.
दुसरं असतं इन्सॅनिटी, की मी इन्सेन आहे आणि त्यामुळे मला थ्रू आउट माझ्या ॲक्शन्सचे काय कॉन्सिक्वेन्सेस असतात याचा अंदाजच येत नाही.
हं. याचा अंदाज नाही आला.
आणि तिसरं असतं डिमिनिश्ड कपॅसिटी, म्हणजे काय की एरवी I am a sane person, पण त्या काळासाठी सर्कमस्टान्सेस असे आहेत की मी रॅशनली विचार करण्याच्या कपॅसिटीमध्ये नसते.
कॅपॅबिलिटीमध्ये नव्हते.
त्यांनी हे तिसरा ग्राउंड घेतला की एकतर तिच्यावर होणारे हे अत्याचार आणि त्याच्या मागचे जे कल्चरल सिग्निफिकन्स आहे त्याला एक बॅटर्ड वुमन सिंड्रोम असं म्हणतात.
चार. हं, हं.
म्हणजे हा रेकग्नाइज्ड एक मेंटल आजार आहे की जेव्हा तुमच्यावर अनन्वित अत्याचार होत असतात तेव्हा त्याचा तुमच्या मनावर काय परिणाम होतो आणि तुम्ही काय प्रकारे वागू शकता त्याचा हे
आजार आहे. हा खरं तर लाँग टर्म ट्रॉमा आहे खूप.
लाँग टर्म ॲब्सल्यूट आणि त्याच्या हे कॉन्सिक्वेन्स म्हणजे त्याचा रिझल्ट आहे ह्या तिने ज्या काही पावलं उचलली आहेत ते. त्याचबरोबर तिचं तिचे जे डॉक्टर होते ज्यांनी नोंदी ठेवलेल्या तिच्यावर आत्तापर्यंत काय अत्याचार झाले, त्याच्यानंतर तिचं जे वर्क सुपरवायझर होते ज्यांनी बघितलेलं की तिचं वजन अचानक कमी व्हायला लागलं, ती घाबरलेली असायची, सडन ॲक्शन झालं की ती दचकायची, त्यांची स्टेटमेंट्स घेतली गेली.
हं. अत्याचार झालेत. हं. हो, चालेल. चेहऱ्यावरचे मार्क्स पण असतील तिचे.
चेहऱ्यावरचे मार्क्स जेव्हा म्हणजे फक्त त्या दिवशीचेच नाही तर आधीपासनचे जे काही मार्क्स होते ते, आणि अजून सायकोलॉजिस्टची स्टेटमेंट्स त्यांनी घेतली ज्याच्यात त्यांनी असं म्हटलं की तुम्ही दहा वाजता जे भांडण झालं ते अडीच वाजताचा हा तुम्ही कूलिंग ऑफ पिरियड नका धरू, उलट तो बॉइलिंग पिरियड आहे, कारण तिला दुसऱ्या दिवशी सकाळी काय होणार आहे ते दिसतंय आणि त्या भीतीमध्ये तिने हे केलेलं आहे
हां. हं. अकरा It's not just self defence. हा डिफेन्स आहे आईचा तिच्या मुलांसाठी वाचवण्याचा.
मुलांसाठी.
बापरे!
ॲब्सोल्युटली. आणि फायनली हे सगळं झाल्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव साली हा डिफेन्स ग्राह्य धरला गेला. डिमिनिश्ड कपॅसिटी आणि बॅटर्ड वुमेन सिंड्रोमला एक डिफेन्स म्हणून ग्राह्य धरलं गेलं तिथल्या कोर्टांकडनं. कल्चरल तुमच्यावर काय परिणाम असतात किंवा किती प्रेशर असू शकतं हे तिथल्या कोर्टाकडनं ग्राह्य धरलं गेलं आणि तिची शिक्षा ही चार महिन्यांवर आणली गेली. बेसिकली ट्रायल संपल्या संपल्या ती घरी जाऊ शकेल असा रिझल्ट आला. आणि एवढंच नाही तर त्यानंतर अजून चार वर्डिक्ट्स असेच ओव्हरटर्न करण्यात आले ह्या एका याच्यामध्ये, ज्याच्यात एक प्रॉस्टिट्यूट होती, तिने तिचा जो दलाली करणारा माणूस होता त्याला मारलेलं, त्या सिच्युएशनमध्येही हा वर्डिक्ट कामाला आला आणि ह्या बेसिसवर तिला लवकर सोडणार.
म्हणजे हिस्टॉरिक केस ठरली तिथे. त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी या प्रेसिडेंट म्हणून वापरल्या गेल्या ह्या केसला.
येस, ॲब्सोल्युटली. आणि बॅटर्ड वुमेन सिंड्रोम ह्या गोष्टीला परत एक लिगल स्टँडिंग आलं आणि भारतातही आता ती म्हणजे अगदी डायरेक्ट प्रेसिडेंट म्हणून नाही पण रेफरन्स म्हणून ही केस वापरली जाते.
बापरे! लिटरली स्पाइन चिलिंग आहे. इतका वेळ एखाद्या महिलेवरती अत्याचार होतो आणि ती कल्चरली ते फाईट करू शकत नाही, कारण तिला भीती वाटते की हे कसं करायचं आणि तिला सपोर्ट करणं कोणीच तिच्या फॅमिलीतलं येत नाही, समाजातलं येत नाही. किती भयानक आहे.
आणि एकही अशी सिस्टम नाही आहे जी तिला सपोर्ट करते. म्हणजे जेव्हा ती ॲक्च्युली कोर्टाकडे गेली तेव्हा त्यांनी फक्त एका वॉर्निंगवर सोडून दिलं. म्हणजे खरं तर ह्या सगळ्यामध्ये सिस्टीम, तिचे नातेवाईक, समाज, रूढी परंपरा जपणारी मनोवृत्ती, ह्या सगळ्या गोष्टी तिच्या गुन्हेगार आहेत आणि तिने केलेली ॲक्शन ह्या त्या मानाने काहीच नाही आहे.
ॲब्सोल्युटली. म्हणजे खरं तर तिला ते चार महिने तिच्यासाठी तो वेगळा कुलिंग ऑफ पिरियड म्हणावा लागेल.
ॲब्सोल्युटली. आणि हे वाक्य ऐकून मला जेवढं असे शहारे आले ना की जेलमध्ये मला पहिल्यांदा फ्री असल्यासारखं वाटलं, की आपण समाज म्हणून काय प्रकारचे हे सेट करतोय. अजूनही आपण इतके बघतो की हा म्हणजे नवरा अत्याचार करतोय पण आता तो सोडून मला कोण आहे, या विचाराने अजून कित्येक व्यक्ती, कित्येक बायका तो अत्याचार सहन करतायत अजूनही त्या रिलेशनशिपमध्ये.
हे किती भयानक आहे. म्हणजे लंडन असो किंवा कॅनडा असो किंवा भारत असो, सेमच घटना घडतात. आणि अगदी आत्ता आजूबाजूला जरी बघितलं भारतात, अगदी पुण्या मुंबईच्या आजूबाजूलाही ह्या घटना आपल्याला सर्रास ऐकायला येतात. हे अजूनही आपण समाज म्हणून स्त्रियांना किंवा स्त्रियांना म्हणण्यापेक्षा ज्यांच्यावरती अत्याचार होतात त्यांना आपण हा सपोर्ट सिस्टमच तयार नाही केलेली की जिथे तुम्ही या बाहेर तुम्हाला समाज म्हणून आम्ही मदत करू, शासन म्हणून कोणीतरी मदत करू शकतं, फॅमिली म्हणून मदत करू शकतं, हा त्यांना विश्वासच नाही आहे. हे कुठंतरी आपलं एक समाज म्हणून फेल्युअर नाही का?
ॲब्सोल्युटली. आणि मला अजून एक काय वाटतं माहिती आहे का, की आपल्याकडे त्यांच्या घरातला मुद्दा आहे बुवा हे इतकं सोयीस्कररित्या वापरलं जातं ना की आपल्याला दिसतंय की एका आपल्या शेजारच्या घरामध्ये डोमेस्टिक व्हायलन्ससारखी भयंकर घटना घडली जाते, पण अशा वेळेला सोयीस्कररित्या आपण नाही नाही तो त्यांचा पर्सनल मुद्दा आहे, आपण नको पडायला. आणि मग समजा एक मुलगी चुकून रात्री अकरा वाजता एकटी घरी आली तर तो आपला कन्सर्न असतो, पण जर डोमेस्टिक व्हायलन्स होतोय तर तो नाही नाही तो त्या पती पत्नीच्या नात्यामधला मुद्दा आहे असं म्हणून आपण तर तिकडे तुम्ही तुमचं
करेक्ट करेक्ट. चुकीच्या ठिकाणी पार्क केलेली गाडी हा आपला सोसायटीच्या मीटिंगचा मुद्दा असतो, पण एखाद्या घरी डोमेस्टिक व्हायलन्स होतो, सगळ्या डोममधनं ऐकू जात असतं, पण कोणी उठून बेल वाजवायचंही धाडस करत नाही साधं.
ॲब्सोल्युटली. त्यामुळे डोमेस्टिक व्हायलन्स हा व्हेरी मच एक नागरिक इश्यू आहे आणि जर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला डोमेस्टिक व्हायलन्स होताना दिस दिसत असेल तर आम्ही आमच्या कॅप्शनमध्ये त्या हेल्पलाईन्स देतो. तुम्ही अगदी फोन करा, मी पर्सनल अनुभव आहे, लगेच पोलीस येऊन किंवा ते व्यवस्थित हे करून देतात. मी कंप्लेंट्स केलेल्या आहेत एक दोन, त्यामुळे अगदी व्यवस्थित रिझल्ट्स त्याचे येतात. त्यामुळे ह्या ठिकाणी तुम्ही शेजाऱ्यांच्या घरी नाक खुपसलं तर नक्की चालेल. येस, सो कसं वाटलं हे नक्की सांगा. अजून कुठच्या विषयावर बोलू हे नक्की सांगा आणि असंच nagarikshastra बघत राहा, बोलत राहूया. धन्यवाद.